बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. येवला तहसील आवारात ध्वजारोहण कार्यक्रम सुरू असताना शेत शिवारातील रस्ता मोकळा करून देण्याच्या मागणीसाठी पारेगाव येथील शेतकरी कुटुंबाने येवला तहसील कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न केल्याने एकच खळबळ उडाली. यावेळी पोलीस निरीक्षक अनिल भवारी व पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक त्वरित यांनी धाव घेत आत्मदहन करणाऱ्यांना रोखले, तरी संबंधित रस्ता खुला करण्यात आला असल्याची माहिती तहसीलदार यांनी दिली असून तहसीलदार आबा महाजन यांनी तातडीने संबंधित अधिकाऱ्यांना रस्त्यासंदर्भात तक्रार निवारण करण्याच्या सूचना दिल्या.
हा, पारेगावचे आम्ही राहणार, पारेगाव आहे. आमचा रस्ता होऊन पाच महिने खुला होऊन झाला, तर आज बी आम्हाला रस्ता अ, म- मळ्यात खात बीत काही जाताच येत नाही, काही पर्याय मार्गच नाही. आणि यांच्याकडे आलं काल अ, आपलं हे अ, तलाठी दादा आले, त्यांनी व्हिडिओ काढला व तिथं परिस्थिती त्यांना जाण्याकरता नाहीये, तुम्ही तिथं काही ना काही निर्णय हे करा. नाही म्हणे ते तुम्ही फोन.
आलं होतं का बरं तुम्ही अ, रॉक डिझेल अंगावर ओतून आत्मदहनाचा प्रयत्न का केला?
मी राहणार सुलभा विजय पाटे, राहणार पारेगाव. आम्हाला शेतात जाण्यासाठी रस्ता नाहीये, तिथं खड्डा आहे. साहेबांनी मोकळा करून दिलेला आहे तहसीलदार साहेबांनी, पण आम्हाला जायला यायलाच रस्ता नाही. तिथं खड्डा आहे, तिथं दगड वगैरे मुरुम काहीच टाकून देत नाही ते. आणि आमचे जेंट्स गेले का ते लेडीज आडवे होते आम्हाला, आमच्या जेंट्सला. मग आम्ही सगळं सोडून, घरातलं काम सोडून आमच्या जेंट्स बरोबर दरवेळेस जायचं का? कसं काय करायचं आम्ही? मग जायचंच नाही ना. आमचं सगळं शेतीवर आहे. आमच्या पोरांचे शिक्षण कसे व्हायचे, पोरींचे लग्न कसे करायचे, आम्ही काय काय करायचं नेमकी? काहीच करायचं नाही. आम्ही आज आम्हाला न्याय भेटत नाही, त्यामुळे आम्ही आत्मदहनाचा प्रयत्न केला.